गरमी वाढत आहे, त्याचबरोबर अनेकांना त्वचेच्या समस्याही वाढत आहेत. नारळाचं दूध हे गरमी किंवा थंडीमध्ये होणाऱ्या त्वचेच्या समस्यांवर एक गुणकारी उपाय आहे. ते कसे वापरायचे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. उन्हामुळे होणाऱ्या त्वचेच्या समस्या कमी करण्यासाठी आंघोळ करण्यापूर्वी तीस मिनिटे आधी नारळाचं दूध संपूर्ण शरीराला लावलं पाहिजे. नारळाच्या दुधातील नैसर्गिक गुणधर्म शरीराला थंडावा देतात आणि दाह कमी करतात. नारळाचं दूध सनबर्नमुळे होणाऱ्या जळजळीवर देखील वापरले जाऊ शकते किंवा थंडीमध्ये होणाऱ्या कोरडेपणावर देखील वापरले जाऊ शकते. त्यातील दाह कमी करणारे गुणधर्म सनबर्न किंवा थंडीमुळे होणारे त्वचेचे प्रॉब्लेम कमी करतात, लालसरपणा आणि खाज कमी करतात आणि त्वचेवरील जळजळ लवकर बरी करण्यासाठी मदत करतात. नारळाचं दूध एक उत्कृष्ट क्लिन्झर आहे, जे छिद्रे न अडवता त्वचा स्वच्छ करण्यास मदत करते. ते तेलकट त्वचेसाठी देखील योग्य आहे. ते चांगल्या मेकअप रिमूव्हरसारखे काम करते आणि मुरूम येण्यापासून देखील रोखते. नारळाच्या दुधात त्वचेला चमकदार बनवणारे पोषक घटक भरपूर प्रमाणात असतात. ते नियमितपणे त्वचेवर लावल्यास कोलेजनचे उत्पादन वाढू शकते. कोलेजन त्वचेवरील सुरकुत्या आणि काळे डाग कमी करून त्वचेला तारुण्य आणि चमक देण्यास मदत करते. नारळाच्या दुधात हळद मिसळून त्वचेला लावणे देखील खूप प्रभावी आहे. त्यासाठी एक चमचा हळदीत एक चमचा नारळाचं दूध मिसळून पेस्ट तयार करून घ्या. ही पेस्ट त्वचेवर विशेषतः चेहऱ्यावर लावून दहा मिनिटे ठेवा. ते रंग सुकण्यासाठी, एकूणच सौंदर्य वाढवण्यासाठी खूप चांगले आहे. आरोग्य आणि निरोगीपणाचे संबंधित अधिक माहिती मिळ मिळवण्यासाठी आमच्या Happiest Health वेबसाईटला नक्की भेट द्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.